जय जय भवानी भवानी महाराष्ट्राची मुलस्वामी आई भवानी संत शिरोमणी श्री गोरगाव काका आणि भगवंतांच्या चरणी आधी नतमस्तक होते आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्या येण्याचे माझ्या या प्रचाराला आणि मला खरोखरच बळ मिळालंय फडणवीस साहेब आपली फॉर्म प्रसंग माहीत नाही की तुमच्या येण्याने तेवढा भाषण चुकलं आहे पण एवढं निश्चित बोलते की तुमच्या येण्याने माझा वैयक्तिक खूप बळ आहे माझं बीजावरचा विश्वास काम झालेला आहे तुम्ही पाठीशी असाल तर मी एक हजार एक टक्का विजय करावे आपल्या आमच्या धाराशूरचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब ज्यांनी साठीचा पोस्ट करून उभा माझं भाग्य आहे की माझ्या पाठीशी एवढे कंट्रोल करून उभे आपल्या बारशी चालू देते भाग्यविद्या

भाजप शिवसेना एकनाथ शिंदे गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट रासपानकर साहेबांची मनसे राज ठाकरे साहेबांची दुपारी रामदास आठवले साहेबांची स्वाभिमानी पक्ष लवजी शक्ती सेना राय क्रांती सेना आणि इतर घटक पक्षाचे पक्षा अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळ्या जिल्ह्यासमोरील बटण लागून आपण मला विक्रमी मताने विजयी करावा ही विनंती मी आज आपल्याला करायला आले जास्त पडणार नाही मला दोन तीन गोष्ट मला दोन तीन गोष्ट फक्त क्लिअर करायची की ही निवडणूक अर्चना पाटील विरुद्ध कोण अशी नाहीच आहे ही निवडणूक मोदीजी वर तेच राहुल गांधी अशी निवडणूक आहे कोणाला पैसा का

मी तुमच्या पाठीशी काहीही तुम्हाला होऊ देणार नाही ताप यायचा आपण क्रॉसिनची गोळी घ्यायचो चार दिवस मी डॉक्टर कडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणायचे आहे उशीर यायला आणि या या।

पहिले पुरुष पंतप्रधान होते पंच्याहत्तर वर्षानंतर ज्यांनी केली किल्ल्यावर पूर्ण देश हंगानी मुक्त केला फक्त दोन गोष्टी पाहिजे होत्या एक म्हणजे गाव दारोबंदी आणि दुसरी हंगानी मुक्त कर आणि ते गाव एक काम मोदीजींनी केलंय आता मोदीजी दुसऱ्या भेटल्यावर मला मी दारोबंदी देशात करा आपण आता बोल्यात नको की मागणी नक्की करेल मला वाटतं मोदीजींनी आपलं म्हणजे जपान आणि जर्मनी सारख्या देशाला मागे टाकून आपण तीन नंबरची अर्थव्यवस्था होतोय मी तुम्हाला याच्यासाठी सांगतेय की मोदीजीच पंतप्रधान होणारे देश विकासाकडे जाईल पण फक्त आपल्याला ही विकासाची गंगा आपल्या पर्यंत येणार नाही त्यामुळे हा दोन विनंती याच्या सात वेळेला विचार करून मतदान करा आणि हे क्रांतिकारी निर्णय मोदीजींनी घेतले पण त्यांना बहुमत हवं तीनशे चौऱ्याण्णवचा त्यांनी केलाय चारशे डिग्री आहे त्यामुळे मला दिल्लीला पाठवून आपण मोदीजींना विकास करण्यासाठी त्यांचा हात बळकट करूया मला शेवटचं एवढंच सांगायचंय की अर्चना पाटील फक्त माध्यम आहे आपल्या भागातले सगळे नेते आता राऊत साहेबांनी केवढ्या गोष्टी सांगितल्या की सत्तेकार आणि काय काय करायचं आपल्याला आपली महिला शेरवाडीचे डेव्हलप करायचे पाणी आणायचं गोष्टी करायला सगळे आमदार खंबीर आहेत म्हणजे आज आवश्य दिलाग्याचे आमदार अभिमन्यू पवार साहेब बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत साहेब उमरगा उमरगावले आमदार पाटील निलंगेकर साहेब अक्षरा पाटील चाकूरकर साईब हे सगळे जण आपापल्या भागाचा विकास करायला खंबीर आहेत अक्षदा पाटील फक्त एक माध्यम पाणार आहे एक महायुतीचा खासदार आपडून दिला की हे दाट मागेने हक्काने महायुतीच्या सगळ्या आपल्या राज्यातल्या नेत्यांकडे आणि दिल्लीमध्ये अमित शहा साहेब मोदी साहेब मतदान केल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे ग्रामपंचायत सदस्यांना उचलावे लागतात नाही तर परत निवडून येत नसतो त्यामुळे पंतप्रधान देशाला लाभत नाही आपलं भाग्य आहे की विचार मोदीजी आपल्याला पंतप्रधान लाभत त्यांच्या माध्यमातून आपल्याला आपल्या धाराशिव संघाचा विकास करायचा आणि आपल्या नेते एकनाथ शिंदेसाहेब येत्या सात मेला घड्याळासमोरचं बटन दाबून भरभरून मतदान करा खासदार कर, मला कर, एक गोष्ट सांगायची की शिर्डीच्या नाशिकच्या साईबाबांच्या तरणी विमान आलं कोल्हापूरच्या अंबाबाईच्या पायाशी विमान आलं नाशिकला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्जी वणीच्या देवीच्या राज्य आणि वरती मोदी पाठवल्यानंतर तुळजापूर सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मंजूर झाली आघाडी सरकारच्या काळामध्ये त्याचा जो राज्य सरकारचा साडेचारशे कोटी रुपये So the bar